बीड शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी 51 वर्षीय शिक्षिका, तिचं आयुष्य 2006 मध्ये एका धक्क्याने उद्ध्वस्त झालं. पतीने दुसऱ्या महिलेबरोबर अनैतिक संबंध ठेवले, त्यामुळे पीडितेने दोन मुलांना घेऊन घर सोडलं. संसार तुटला, मन खचलं. अशा वेळी आधार म्हणून पुढे आला तो पतीचा मित्र नारायण बलभीम शिंदे. शिंदे त्यावेळी नेकनूर जिल्हा परिषद गटातून सदस्य होता. राजकारणात वरचेवर दिसणारा चेहरा शिक्षिकेच्या दुःखावर मल्लमपट्टी करण्याच्या बहाण्याने त्याने जवळीक साधली. पण हा आधार हळूहळू अत्याचारात बदलला. 2006 पासून ते 2022 पर्यंत तब्बल 16 वर्ष तो त्या पीडितेवर अत्याचार करीत राहिला, असं तक्रारीत नमूद आहे. पण एवढ्यावरच तो थांबला नाही. शिंदेने तिला आश्वासनं दिली, पुण्यात तुला फ्लॅट घेऊन देतो, तुझ्या मुलांना नोकरीला लावतो. या स्वप्नांच्या आडून तो तिच्याकडून वेळोवेळी पैसे घेत राहिला. कधी दवाखान्यासाठी, कधी इतर खाजगी कारणासाठी तो रक्कम घेतच राहिला. शेवटी तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये त्याने उकळल्याचे तक्रारीत म्हटले. जेव्हा शिक्षिकेने पैसे परत मागितले तेव्हा शिंदेने आपलं खरं रूप दाखवलं. तुला वाहनाखाली चिरडून टाकेल, खोट्या गुन्ह्यात अडकवीन, माझ्या वरपर्यंत ओळखी आहेत, अशा धमकी देऊन तो अधिक दबाव आणू लागला. हा त्रास सहन न झाल्यानं शिक्षिकेने अनेकांचे दरवाजे ठोठावले. 25 नोव्हेंबर 2023 रोजी परळीतील जगमित्र कार्यालयात मोठी बैठक झाली. या बैठकीस नारायण शिंदे, पीडित शिक्षिका, आमदार धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, अविनाश नाईकवाडे, बुधवंत आदी उपस्थित होते. बैठकीत शिंदेंनी पैसे परत देण्याचं आश्वासन पीडितेला दिलं. अगदी जर शिंदेने पैसे दिले नाही तर आम्ही भरपाई करू असं आश्वासन मुंडे आणि कराड यांनी दिल्याचं पीडितेने तक्रारीत नमूद केलंय. पण त्या आश्वासनाचाही पुढे काही उपयोग झाला नाही. नारायण शिंदेचा प्रवास हा फक्त शिक्षिकेच्या आयुष्यातच नव्हे तर राजकीय वर्तुळातही वादग्रस्त राहिलाय. तो नेकनूर गटातून जिल्हा परिषद सदस्य झाला, मग अनेक पक्ष बदललेत. अलीकडेच तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जिल्हा उपाध्यक्ष होता. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर कार्यकारिणी बरखास्त झाली, तरी सुद्धा अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये तो दिसू लागला. कधी शरद पवार गटाच्या नेत्यांसोबत पुण्यात बैठकीत सहभागी झाल्याचंही दिसून आलं. अलीकडेच मनोज जरांगे पाटलांच्या मांजरसुंबा येथील बैठकीला तो खासदार बजरंग सोनवणे यांच्यासोबतही दिसला. मात्र सतत धमक्या, फसवणूक आणि 16 वर्षाच्या छळानंतर अखेर पीडित शिक्षिकेने धाडस करून शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार नोंदवली. त्यावरून नारायण शिंदे विरोधात गुन्हा नोंद झालाय. एका शिक्षिकेचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा प्रवास, आधार देण्याच्या नावाखाली केलेले अत्याचार, लाखो नव्हे तर कोट्यवधीची फसवणूक झाली आणि यामागे दिसणारे राजकीय पाठबळ, त्यामुळे पीडित शिक्षिकेला खरंच न्याय मिळेल का, की तुलाच इतक्या वर्षानंतर आज जाग आली काय म्हणून हा समाज प्रश्न विचारणार. न्याय व्हायला हवाय का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.